अरे आवऱ्यान दो.
मोमोची चटणी पण तशीच राहिली.
ती सोया चापची चटणी तिथंच, सॅलड तिथंच, याने खावाची आवरी घाई.
या ना.
प्रेझेंट आहे पप्पा स्पेशल ज्यूस.
नको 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 नको. आय बाबा.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आज आम्हाला बरीच कामं होती. उद्या आपल्या एक नवीन सॉन्ग पण येतोय. उद्या म्हणजे आज तुम्ही आता व्लॉग बघताय तर आज आपला एक नवीन सॉन्ग आलेला आहे, नवरात्रीला घट भरलाय, ज्याच्यामध्ये दीदी फेसवॉश करून आलेली, पायल एकविराई बनलेली आणि प्रियाताई आणि जान्हवी या लोकांनी पण देवीचे रूप
प्रियाताई काही जान्हवी कालूबाई बनलेली.
अच्छा, जान्हवी कालूबाई बनलेली आणि प्रियाताई तुळजाभवानी बनलेली. आणि खूप छान सॉन्ग झालेला आहे. सॉन्ग आपल्या अक्कासाहेबांच्या यूट्यूब चॅनलवर आलेला आहे. हा ब्लॉग झाल्यानंतर तुम्हाला तो त्या सॉन्गची लिंक पण मिळेल ब्लॉगमध्येच. आणि ते आता तोपर्यंत दीदीने आणलेला आहे.
टाइमपास.
काय आणले पप्पा?
टाइमपास.
त्यांचा फुकमार पायल गटरचं पाणी आणि यांच्या टाक. खेच खेच तू यांच्या पाणी टाकायचं खेच. अरे मेंटल, जर यो पाईप इथं पॅक तर तुला त्यांच्या हवा कशी जाईल सांग.
काय का?
शिजला आहे बघ लगेच.
तो एकच. आई हो, सॉरी माय.
अरे फोटो काय निघायचा?
सो आणि शेफ पप्पा, शेफ नाही, मेकॅनिक नाही, फिटर पप्पा आता सगळा फिटिंग करून देणार आहेत. ते निक्या आलेलं मग अशी निक्या लात मारून गेले माझ्या मांडीवर.
फोटो नाही तर कसं माहीत करायचं, कसा करायचा?
सो या कधी ती मागवले या ये त्या कपड्याचा असे त्या त्या डिड्युशनाला आणले तो तो वाला मग या का नाचा
Your shoe stand.
Same माझ्या रूममध्ये पडले, काही कामाचं नसताना ते.
अरे फक्त ते शूज ना दाबून दाबून चेमकतन खराब होतं ना.
तर चलो आता आम्ही फिटिंग करून देतो. तुझी या तरी खूबसूरती दिखाने नहीं बुलाया. काम कर, चुपचाप काम कर.
चल, काय काम नाही करत, आला फक्त वरच्या वर करायला.
पैसे दे ना आपा.
मग सांगते मी करतो, आज मी खूप काम केले.
एकटी काम आता बघ कसं बाई त्या बेंड होतील का?
अरे सॉरी.
बाई नको वाकड्या होतील. असं असं कर ना, असं असं कर ना, असं लगे दोन मग.
बाई दिसते बघ असं.
तुझं बाकी स्टार्ट असेल ना.
खराब झालं तर खराब. तर चल आता आम्ही फिटिंग करून देतो. कुठं कसं लावायचं काही माहीत नाही, फक्त हे जेवढं आहे त्याच्यात सगळ्यांमध्ये पाईप घालून ठेवा.
ई बापा बापा थांब बाई.
काम मेरे को नहीं आता, मेरे को बस इतना आता है.
पण या कसा?
मी गाईज माझा असा आहे ना काम.
अरे देवा बाई.
दीदी यो यो एक यो पण एक तुटलेला आहे.
तेव्हा असा होतो तो झोपायचा.
बाई जरा माग बघ.
या केला दीदी तुम्ही?
ओ सॉरी.
बाई चैन लाव.
थांब, असं पकड, उचल ना वरती.
पण नको मस्ती करू. चैन लाव.
या
फोटो कसं बंद करायचं? हा बाई, बाई फोटो कसा माहीत पडेल?
पण यो कसा त्यात बघ,
तरी माझे
यो बघ, यो साईड, यो साईड आली.
चैन लाव. बॉक्स माहीत माहीत पडेल.
तुम्हाला माहिती आहे की यांच्या रूम मध्ये या का ये सगळं घेवायची वेल का आले? पप्पा सांगा, यांच्या रूम मध्ये अलमारी का नाही?
त्या शांपानगर चल जल कुठे बघा तुझा जल कुठे?
हा सांगा ना पप्पा, अलमारी का नाही? पप्पांना पण घे फ्रेम मध्ये.
अरे पण हे तू याचं पिलो कवर दिले
सो जेव्हा घराचं काम चालू होतं, फर्निचरचं काम चालू होतं, हा पप्पा मिस्त्री आलं, कार्पेंटर आला आणि तो माझ्या रूममध्ये ड्रेसिंग टेबल बनवत होता.
पप्पा या या दात गोरे दात.
ड्रेसिंग टेबलची प्लॅन चाललेला. लगेच या आल्या तिघी, हा त्याच्या रूममध्ये कशाला ड्रेसिंग टेबल पाहिजे, त्याला कुठे जायचं मेकअप करून हे ते नाही, याच्या रूममध्ये ड्रेसिंग टेबल नाही बनवायचा. ठीक आहे, कार्पेंटरवरती काहीच नाही फर्निचर बनवायचं, गेला फर्निचर. माझ्या रूममध्ये तोपर्यंत अलमारीचं काम झालेला होता. त्यांच्या रूममध्ये आम्हाला अलमाऱ्या, आपल्या जुन्या घरातल्या अलमाऱ्या आहेत ना, त्या टाकून द्या. झालं, यांच्या रूममध्ये अलमाऱ्या झाल्या जुन्या, माझ्या रूममध्ये नवीन बनलेली. माझ्या रूममध्ये ड्रेसिंग टेबल नाही, त्याच्या बदल्यात यांच्या रूममध्ये अलमारी नाही. आणि आज ही परिस्थिती आहे.
अरे हे त्यासाठी नाही, या त्यासाठी नाही,
उधार की जिंदगी, उधार की जिंदगी. दोन गेल्या उधार की जिंदगीमधून, पनुताई आणि भक्ती. भक्ती तर समजा भक्तीला मी काय बोलत नाही, भक्तीबाई बिचारी चांगली होती, आम्हाला ती कचऱ्यात सापडलेली. तिचं पण नशीब चांगलं होतं की मस्त याच्यात व्यवस्थित राहिली ती. सो असू दे, नशिबाच्या गोष्टी असतात, नशीब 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 नशिबाच्या गोष्टी, कर्म असतात. आता हे तेव्हा माझ्या रूममध्ये ड्रेसिंग टेबल बनवून दिला नाही, ते हे कर्म, त्याची फळं भोगा, आपल्या कर्माची फळं.
असं काही नाही. ज्या गोष्टी मी डेली यूज नाही करत, म्हणजे लागतच नाही सीझन वाईज, ते मी सज्जन टाकून ठेवते, ते काढायला त्रास होतोय.
मग अक्कल का सज्जात ठेवले ती काढ,
ते सज्जन टाकून ठेवलेत ना, म्हणून मी ते खाली काढणार आहो, भेटत नाही वरती सज्जनशी म्हणून.
ती अक्कल सज्जन ठेवले दीदीनी, ती पण आता काढायची आहे. ते आम्ही घर साफ केलं मागच्या वेळेस याला पेस्ट कंट्रोलला, तेव्हा अक्कल नाही भेटली. विकली असेल, घेईल तरी कोण, एवढीशीच असेल.
आपण दांडा कशा ठेवतील बाई?
हा
आपण दांडा कशा लावायचं, काय लावायचं?
काय लागत्यात तिला फोटो घेऊन ये ना, मग समजेल कुठं लावायचं आणि कुठं काय लावायचं.
पायल जा ना, मोबाईल घेऊन ये जा ना.
नाही ती ब्लॉक घेते जा तू.
नको जा ना, पायल जा ना.
कटकर थोडं कटकर.
दिला म्हणतो मशीन
मामाला कोण सांगलं?
दादाचा पोरा हितेश दादा, हितेश
कोणचा?
मशीन पाणी.
दादा, हितेश दादा आंबिवलीतला हाताला.
हितेश कोण?
मामाला नाही सांगलं पण.
हा अच्छा, नाही सिंगले साई
नाही मामाला
सांगलं.
चौकात बरेच ठिकाणचं आमंत्रण आले, पण सगळीकडे जाऊन जाऊन मग मम्मीची तब्येत होते खराब.
आमंत्रण नाही.
आता मम्मीचा अवतार बघा, मम्मी नाही बरोबर आहे मी, पण तो डोळ्यांवरचा दिसते ना आम्हाला डोळ्यांवर, म्हणून आम्ही जाऊ, आम्ही व्हिजिट देऊ, पण जास्त वेळ थांबू नये, पटकन निघू. सो आणि इकडे दिवाना आले मदत करायला पप्पांना, उलटा कन्फ्यूज करून ठेवले.
नाही नाही, कसं एकीन पण दोन
हे
कशी होली बघू व्हिडिओ.
कारण 8ला चालू होती, 10ला लगेच संपते ना.
एवढा ओ दाखवतो, हे बघा. हे थांब ना काय जरा थांब, काम तर काही केलं ना तुम्ही, आत्ता फक्त उभं राहिले बाजूला, ते लावायचं नाही उगा डबलची मेहनत दिसशील मला.
अरे तुम्ही फक्त तो कालचा बेस लावले ना पलाले.
हो बेस लावले ना पलाले, अख्खा केले मिनी. तुम्ही किती किती दांड्या लावल्या सांग?
1 2 3 4 8 12 16.
16. 16 दांड्या हनच नाही ते खोट्या. आणि गाईज मगाशी निकेश आला आणि माझ्या मांडीवर लात मारून पळाला.
न सगळीच ठिकाणी नाही जाणार, कारण ते कसं होते,
अर्धा तास नंगत नंगत चाललो मी, मी बदला
कोणीची
धावपळ पण होते ना, मग नंतर बिमार
घेईन. सो हे बघा स्वतः हे असं बनतोय. बाकी मी तुम्हाला दाखवतो पूर्ण झाल्यावर, तोपर्यंत मम्मीला व्हिडिओ दाखवतो.
छोटं नाही, मी तेच सांगतो ना. हे दोन्ही छोटं इथं असं मोठं ना.
आणि आम्ही जाणार आहोत द्वारकादास श्यामकुमार एक्सक्लुझिव्हच्या ओपनिंगसाठी 12 तारखेला
आता हे दोन इथं आहेत बरोबर.
गोवा नाका पिंपळघर येथे नवीन शोरूम होत आहे त्यांचा.
हे आता उभं होतं
बरेचसे कलाकार येणार आहेत, आम्ही पण जाणार आहोत.
इकडं.
तुमच्यासोबत गप्पा सुद्धा मारू, तुम्हाला गप्पा मारायची असेल तर या, गप्पा मारू आणि साड्यांची खरेदी पण करू.
आता किती आता अजून 4 पाहिजे ना आपल्याला.
मग त्याच्यात अजून कोणतरी स्पेशल येणार आहे.
मी इथं काय लावतो?
आणि आमच्या मोठ्या मोठ्या पिशव्या बघा
1 2 3 4
<laughs>
शॉपिंगच्या.
5 6.
हा
मग तसं सांगायला पाहिजे ना.
पाहिजे का?
प्रेझेंट आहे
खाणार का पिणार?
पप्पा Special juice.
पिणार पिणार. कसला?
एक कमी मग कोण ना कमी
जे पाहिजे तुला.
हो.
नाही, दुसरा डबलाच आहे अजून.
नको बाप्पा.
आहे चालाक चालाक ब्रो. इकडे बघ कुठपर्यंत दिलता ज्यूस, पडता पडता वाचले.
माझा खपला.
सो जेव्हापासून मम्मी ॲडमिट होती, पप्पा रोज 2 टाइम ज्यूस बनवतात मम्मीसाठी.
सगळे पितात.
आम्ही फुकट खाऊ, आम्ही पण पितो. अक्षयला, अक्षय कसा आहेस? परफेक्ट ज्यूस पिवायच्या टायमावाले फोन करून इले का योगायोग आहे?
योगायोग भाई.
नशीब नशीब काय.
भजी भजी आणले ना, भजी भजी आणले.
<laughs>
होय, नशीब त्यांनी किती आणले बघ ना ज्यूस.
कशी संपलेली.
हे भाऊ इथे ते सकाळची आहे की रातची आहे?
हो अक्षय गॅटोरेट घेऊन आलाय. सकाळच्या रात्री नवरात्री दुपारी जाऊन काय करू आपण तिथं?
अरे घरान घट बसले त्यांच्या पाया पडायला. दुपारच असतील तो, मग तिकडे पण जाऊ.
दुपारी.
हॅलो सांगा तुम्ही लांब दुसरं होता.
सो इथे पिझ्झा आलेला आहे.
अरे यार तुम्ही काय हलकटगिरी चालली.
स्नॅपडीप नंतर गाडी चाल, स्नॅप काढीत बसल्या.
बायट्या
दोन सिंग तर एकच सांगितलं ते.
ते घे ना.
तू पिझ्झा शेअर करते का सगळा खोलू परत?
खाला ना.
एक एक या दिले तू पिझ्झा देते का सगळा? पप्पा मी सगळा खोलून येऊ.
जे आवड्या जे खोलला तर मार असेल.
हे कोल्हा तुम्ही लावले काय त्याच्यात?
बघ ना, औषध पिझ्झासाठी तू करा हलकटपणा करते, सगळं मेहनत फुकट घालवते. हॅलो, आला तिन्ही पॅकेट.
अरे अरे.
सोयाच्या थांब ना.
सोया चाप खा पहिले.
स्नॅप टाकू तर आता मारे.
एक मिनिट करा.
फोटो करता पहिले, अरे खाऊ पहिले.
काय?
मोमोज.
थांब मी आता टकला पडतो नाही.
हे तू कोणला म्हणून?
हे पटकन नाही अक्षय लवकर ये, अक्षय.
दोन मोमोज कोणी घाल?
मी एक पाणी दोन खाल्लं.
त्यांचं आवड पण बघ तू खाली.
नाही, आम्ही पण एकच खाल्ला. पडला असेल तर खाली.
खाली.
हे बघ, त्याला ना आम्ही पण कमी नाही हो, बोल ना.
जे एक एक मोमोज तुझे. मम्मी ये तर तिथे 10 वेळा कोण उठून येणार नाही.
ये मग पटकन.
माझा दिल जाम मोठा आहे. व्हेज आहे ना?
होईल टाकू चिकनचा.
मा
थोडं थोडं मटणाचा पीस आहे.
बाबा माणूस फोन कर, काम करतील ना आपलं बस.
सेम जसा का चिकन. हा यो चिकन आहे पिझ्झा.
जाऊ उपास आहे, थांब का.
मग चिकन आहे.
चिकन आहे हो.
हा चिकन आहे हो.
ये अक्षय, अक्षय
हा.
मम्मी ही खुर्ची जे टेबल घेऊन
ए मम्मी ये, अक्षय ये इकडे बघ, त्यांनी ठेवले आपल्याला, आमचं फक्त नाव
पिझ्झा मग येणार नाही.
अरे एक उचलून दे ना, हात घेतलेला एक उचलून दे.
दोघांचं.
अरे दादा सोया चाप होतो.
चिकन आहे हो. यो पेटा.
त्याच्यानं होत रा मी क्या
अरे मेसेज कर ना फक्त, तुला तर त्याशी
हे पेटा का ना?
काय
लिव्हर पेढा खा.
तोंड दुसरा पिझ्झा कुठे म्हणून.
लिव्हर पेटा एक नंबर.
हो, लिव्हर पेटा होतं माहिती आहे म्हणा.
काय होतं ना?
भर नवरात्री तुम्ही लिव्हर पेढा खाता.
दाखव खूप लिव्हर पेटा मागवला.
तुम्ही चार पाच वेळा हात मारला त्याचा काय?
तेच तर बघू कोणी आणलं?
इकडे करा.
नीता दीदी द्या आम्हाला पण डिश मध्ये.
वाव.
ऑफलाईन जा आधी पहिले.
अरे आवऱ्यांदो
मोमोची चटणी पण तशीच राहिली.
ते सोया चापची चटणी तिथंच, सॅलड तिथंच, याने खावाची आवरी घाई.
दे दे मम्मी.
या ना.
मग कोणला?
तुम्ही काय नाही केलं? स्वतःने बोटा साफ करे पण खाले. स्वतःची बोटा दाखव.
चटणी बघ,
एक पिझ्झा आलाच नाही,
कुठं काय?
कला तुमच्या काय आवरे असतील तर देवाला काय भेटेल?
दोन मागवले. ए खोल गो.
गरीबाला पाच जेव्हा लवतीली.
चटणी पण चोरीत.
<laughs> बघू कशी लागते.
मोमोज टाक त्याच्यानंतर मोमोज.
त्यावेळी चटणी का दिले नाही या वा.
खावाला हे माणसाने हातावात मारून हातावात मारून सगळा चाटला.
ए खाशील तर
तुम्ही खावायला काय वरवला नाही, चटणीच्या कोबी खावायला लागली.
हो.
त्यावेळी चटणीला डिश पण दिली ती.
जमा.
हा बस फोनवर तोर.
आम्ही दोघा जण आता बसल्या अक्षय ना मी. तुम्ही मोमोज कवा का बोलता आम्हाला पत्ता नाही लागले.
मोमोज होतच कवर.
हाऊस होत, हाऊस
मग
माझा दिल मोठा होता एकला.
आ हाऊसच होत बोलते, हाऊसच होत बोलते. सात नाही किती जण आहे? चौघा जण.
एक एक पाच सहा सात.
बाचा कुठं? एकच खाले.
कधी पाच?
बार चटणी यो खाऊन बघ, बार लागते.
अरे त्यांनी ऑर्डर नव्हती केली, ऑर्डर ऍक्सेप्ट नाही केली, ती कॅन्सल होली.
जाऊ दे सर, दे चल उखलीचा बाद दे.
मला पण आवड आवडलं.
भात भाजी, भाकर भाजी.
घे निखिल, निखिल क्या.
किचन मध्ये काय का? बोटावर नाही, बोटा नाही.
नको नको
विश्वास नाही तुझा.
मान वाजो, मान मान मान.
नको नको.
मी हार्ड आहे प्रोफेशनल चिच खालचा.
हा, त्या पण दांड्या त्या.
हे बा ऐसा घेऊ.
नको नको नको, बोट दुखते, बोट दुखतात माझी.
सोडते का नाही? सगळं येतील.
नको
लाड्डू मोत्यानी अवतार येईन संचार देवरम.
दाखव ना.
नको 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 नको. आय बाबा.
वाजलं नको, वाजलं नको. कसं वाटतं? अरे ऐसा घेतला.
ए नो, वाजणार ना, वाजव वाजव. अयो.
दे ना उखल मुसल.
उखल मुसल नाही, आता वरती आहे पक्का.
जाता जेवून जा.
जाता नाही तो तू खरं टाइम लागेल, तू सगळं सामान काढायला लागेल.
हा, जाता नाही. जाता बाता दे काहीतरी दे.